दिनांक 6 मार्च 2025 रोजी फिर्यादी नामे आलिम जाफर शेख, राहणार बुरुडगाव रोड, अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली की माळीवाडा बसस्थानक उज्ज्वल कॉम्प्लेक्स समोर ऑमलेट पावगाडी चालवतो. दिनांक 4 मार्च 2025 रोजी अतिक्रमण काढले असल्याने त्यांनी सदर गाडी इम्पेरियल चौक येथे बॉम्बे चिकन समोर लावली असता तेथून ती अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास व आरोपीचा शोध घेत असताना कोतवाली गुन्हे शोध पथकाने सदर घटनेचे तांत्रिक विश्लेषण करून सदरची आमलेट पावगाडी आरोपी नामे सागर दिनकर बोठे, राहणार माणिक ओझर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार केदारवस्ती, सोलापूर रोड, अहिल्यानगर, निशांत बाळासाहेब पाखरे, राहणार अंबरनाथ, कल्याण, हल्ली राहणार केदारवस्ती, सोलापूर रोड, अहिल्यानगर यांनी चोरून नेल्याबाबत खात्री झाल्याने सदर आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर चोरीचे आमलेट पावगाडीबाबत विचारपूस करता त्यांनी प्रथम उडवा उडवीची उत्तरे दिले. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून हातगाडी हस्तगत करण्यात आली आहे. तरी सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Kawashte हे करत आहेत.